निवडणूक आयोगाच्या सूचनेनंतर महाराष्ट्रातील एकशे अकरा पोलिसांच्या तातडीने बदल्या. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नुकतंच केंद्रीय निवडणूक आयोगाने महाराष्ट्र दौऱ्याचे आयोजन केले होते. यावेळी केंद्रीय निवडणूक आयोगाने तीन दिवस महाराष्ट्र दौरा केला होता. या दौऱ्याच्या शेवटी निवडणूक आयोगाने मुंबईत पत्रकार परिषद घेतली होती. या पत्रकार परिषदेत निवडणूक आयोगाने तीन वर्षापेक्षा जास्त सेवा झालेल्या अधिकाऱ्यांच्या ताबडतोब बदल्या करा अशा सूचना दिल्या होत्या. आता राज्य सरकारने या सूचनेचे पालन करत तब्बल एकशे अकरा पोलीस निरीक्षकांच्या बदल्या केल्या आहेत. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील एकशे अकरा पोलीस निरीक्षकांची बदली करण्यात आली आहे. यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक अशा पोलिसांचा समावेश आहे. यापैकी अकरा पोलीस निरीक्षकांची बदली मुंबईत करण्यात आली आहे. तर मुंबईतील वरिष्ठ पोलीस निरीक्षक व पोलीस निरीक्षक यांच्या बदल्या मुंबई बाहेर करण्यात आल्या आहेत. यापैकी सर्वाधिक अधिकाऱ्यांची ठाणे जिल्ह्यात बदली करण्यात आली आहे.